वसुदेवकीचा बाळ गोकुळात भरवी खेळ, वसुदेवकीचा बाळ गोकुळात भरवी खेळ, तयाने हे गोकुळ सार भरले, हो तयाने हे गोकुळ सार भरले. साऱ्या गोपिकांचे मन रमले, साऱ्या गोपिकांचे मन रमले. वसुदेवकीचा बाळ गोकुळात भरवी खेळ, वसुदेवकीचा बाळ गोकुळात भरवी खेळ, तयाने हे गोकुळ सार भरले, तयाने हे गोकुळ सार भरले.
हॅलो, रंगमंचावर येऊन हे गीत पुन्हा एकदा सादर करावं. म्हणजेच वन मोर.
वसुदेवकीचा बाळ गोकुळात भरवी खेळ, वसुदेवकीचा बाळ गोकुळात भरवी खेळ, तयाने हे गोकुळ सार भरले, हो हो, तयाने हे गोकुळ सार भरले. मन रमले साऱ्या गोपिकांचे मन रमले, मन रमले साऱ्या गोपिकांचे मन रमले. वसुदेवकीचा बाळ गोकुळात भरवी खेळ, वसुदेवकीचा बाळ गोकुळात भरवी खेळ, तयाने हे गोकुळ सार भरले, हो हो, तयाने हे गोकुळ सार भरले. देवाची चाकरी घोंगडी घेऊन खांद्यावरी खातो कांदाही भाकरी, घोंगडी घेऊन खांद्यावरी खातो कांदाही भाकरी, हाके आली कानावरी.
आता ही भाकरी कोंबडी घेऊन खांद्यावरी खातो आता ही भाकरी.
अरे सुदाम्या, अरे देवाला हाक मारली आणि दावत पण आपण इकडे आलो.
अरे होय.
अरे पण देवाला हाक कशाला मारली ते बघितलं पाहिजे ना.
होय, चल लवकर.
प्रथम देवाचं दर्शन घेऊया. देवा.
हॅलो, रॉयल ग्रुप यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्यांचं मत आहे हे गीत पुन्हा एकदा सादर व्हावं. प्लीज, कार्यक्रम वाढतोय. फक्त आता एकच गीत पुन्हा सादर, मंत्रा सादर होईल. धन्यवाद.
हाक आली कानावरी करतो देवाची चाकरी. हाक आली कानावरी करतो देवाची चाकरी. घोंगडी घेऊन खांद्यावरी ना खातो आता ही भाकरी. घोंगडी घेऊन खांद्यावरी ना खातो आता ही भाकरी.
आम्ही काही कुंजन राखत असताना आम्हाला का बरं हाका मारली?
हॅलो, कृपया गडबड नको. मनीष पत्याने यांच्याकडून शाहिरांसाठी 501 रुपयाचं पारितोषिक आले. मनीष पत्याने. कैलासवासी सूर्याजी सीताराम पत्याने यांच्या स्मरणार्थ संजय पत्याने, पत्याने ग्रुप यांच्याकडून पेंद्या सुदामासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. या सर्व बक्षिसांचे आम्ही आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नाही का देवा?
अरे काय काय खाऊ लागला.
देवा देवा, तुम्ही चिंता करू नका, आम्ही कामगिरी करतो. अरे सुदाम्या, अरे देवानं आपल्याला कामगिरी सांगितली आणि देव निघून गेले, मग आता ही कामगिरी करणार कोण?
काय त्यांच्या रे? होय. अरे आता ही कामगिरी करणार कोण म्हणजे? अरे तू करायला पाहिजे.
आणि तू कशाला आलास इथे जेवायला?
तू बोलवलास म्हणून तुझ्या पाठीला आलो.
तू माझ्या पाठून आलास.
मग
अरे पण काम करायला एक माणूस पाहिजे आपल्याला.
काय का तुला नाही जमणार?
अरे मला जमेल रे, तुला काही जमणार नाही म्हणजे कोणतरी पाहिजेच ना संगतीला.
मग ठीक आहे.
अरे आपल्या संगतीचा वाकडे आहे ना, त्याला इथं बोलून घेऊया.
काम करून गेले.
अरे काम करेल म्हणजे, अरे मी त्याला घेऊन जातो. कुठं पण तुझ्या
काय म्हणतोस काय?
शेल्डाकडे नाही गेलाय, गाईकडे गेलाय, गाईकडे. नको नको, मी हाक मारतो. अरे ये वाकड्या, हे समोर काय, समोर काय? अरे लवकर इकडे ये, लवकर इकडे ये.
आले काय, आले काय,
अरे वाकड्या, तू लवकर इकडे ये, इकडे भरपूर.
आले काय, आले
अरे कशा म्हणजे आपल्याला कृष्णदेवाने कामगिरी सांगितले.
आले कसली
अरे कसले म्हणून काय विचारतो? अरे आपल्याला देवाने सांगितलं 360 गवळणी थाट माट करून मथुरेच्या बाजार चालले.
काय म्हणतोस तरी काय?
हा, अरे त्यांना अडकवायला आमंत्रण आम्हाला.
असं होय. आले मग, आलो आलो.
अरे लवकर ये की.
आठवण माझी झाली कर विचार माझा थोडा. आठवण माझी झाली, कर विचार माझा थोडा. मला बांधू दे, मला बांधू दे, मला बांधू दे माझा नाळा, मग नागदा माझा सोहळा. आठवण माझी झाली, कर विचार माझा थोडा. आठवण माझी झाली, कर विचार माझा थोडा. मला बांधू दे, मला बांधू दे, मला बांधू दे माझा नाळा, नाळा, मग नागदा माझा सोहळा. सांगे ऐकून बसली दुधाची गाठ, सोडली होती कपीला लावली ती नाही वाट. तिच्या पायात गेलं सपाटा, हिनं चढून टाकलाय बेडा. तिच्या पायात गेलं सपाटा, हिनं तोडून टाकलाय बेडा. मला बांधू दे, मला बांधू दे, मला बांधू दे माझा नाळा, नाळा, मग नागदा माझा सोहळा.
अरे पण आला तो नाना बोलला आणि असा अगदी लाकडासारखा. अरे ये वाकड्या.
झालं काय तुला? काय रे? अरे काय झालं काय?
ते आलाच का चांगला नाचत होता.
अरे काय झालं म्हणजे काय माहिती? त्या दोन कोणतरी
किती कुठं त्यांना घाबरलं वाटतंय. नाही, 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 नाही.
माझी वाटा गेली ना रे.
अरे बाबा, ते आपले ध्यान आहे.
आता वय आपला पॅन काय?
हा हा
अरे कुठे गेला त्या पॅन?
बोलवू नको त्यांना.
काय अरे बाबा माझ्या पॅन काय गंमत ये.
अरे वाकिड्या आला आला. अरे
बाबा पळू नको ना
अरे वाकिड्या राहू दे तिकडे.
अरे पण तुम्ही आता माझ्या बोलवलं नाही रे.
काय?
अरे आम्ही बोलवलेलं.
अरे पण कशा
तट्ट्या काय तट्ट्या? अरे आम्ही बोलवलंय कृष्णदेवाने आपल्याला कामगिरी सांगितले.
चालले काय?
360 गवळे थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चालले.
जाऊ दे आपल्या बाबा काय.
देवानं आपल्याला कामगिरी सांगितले, कृष्ण आपल्या तिघांना, म्हणून तुला बोलवलंय आम्ही.
आता काय त्या पण 307
ऐकाय नाही आला काय तर?
307
हा 360.
चला मला जास्त येते.
अरे बाबा जास्त काय 360 360.
हा अरे बाबा काय राहू दे. 307 तुझे नाही तर 370 तुझे त्याचे फुलं काय माझी येत नाही.
काय म्हणतोस?
पण त्या बाया आहेत कुठे?
क्या बाया, क्या बाया, क्या बाया आले.
उशीर झाला जाण्या बाजाराला, उशीर झाला जाण्या बाजाराला, हिरा तारा चंद्रकळा डोईवर मान अवघड
या आधी नको.
लपून झाला डोईवर मान अवघड घाट लपून झाला. हिरा तारा चंद्रकळा डोईवर मान. वैनाची वाट अवघड हा घाट, डोईवर दयाळ माझे भरले वाट. वय असूनही ताट मावशी आपली ही ताट, आयुष्य हे सर्व माझं
यमुने घाट. नका गजयानो गोर जीवाला, नका गजयानो गोर जीवाला, चला बाजाराला.
ए ए, चेन लाव सांग, चेन लाव. आहे गावा.